नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. नशीबवान मुले कोणत्या दिवशी जन्माला येतात, तसेच या दिवशी जन्माला आलेली मुलं ही भाग्यवान असतात. तुम्हाला माहीत असेल की तुम्ही लोकांच्या राशी त्याचप्रमाणे कुंडली यामधून जन्मतारखेनुसार त्यांचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व याबद्दलची बरीच माहिती आपल्याला होत असते. अगदी त्याचप्रमाणे प्रत्येक दिवसाची देखील स्वतःची एक वेगळी ऊर्जा असते. प्रत्येक दिवसालासुद्धा एक वेगळं महत्त्व असतं आणि तेच त्या दिवशी जन्मलेल्या मुलांच्या व्यक्तिमत्वात आणि गुणांमध्ये देखील आपल्याला दिसून येतं. ज्योतिषशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की ज्या आठवड्यामध्ये तुमचा जन्म झाला आहे तर त्या दिवशी तुम्ही स्वतःबद्दल बरेच काही जाणूनसुद्धा घेऊ शकतात. कोणत्या दिवशी जन्मलेल्या मुलांमध्ये काय गुण असतात तेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रविवार. तर ज्या व्यक्तीचा जन्म रविवारी होतो त्यांच्यावर सूर्यदेवताची कृपाही कायम राहते. त्याचबरोबर त्या नशीबवानसुद्धा असतात, भाग्यवानसुद्धा असतात आणि त्यांना दीर्घायुष्याची प्राप्तीसुद्धा होत असते. ह्या व्यक्तीचा स्वभाव मुळातच शांत असतो आणि ह्या व्यक्ती कोणाचाही कामात नाक खुपसत नाही व त्यांचा स्वतःच्या कामातसुद्धा कोणी नाक खुपसले तर त्यांना अजिबात आवडत नाही. तसेच अशा व्यक्तींच्या कामामध्ये जर कोणी अडथळे आणण्याचा प्रयत्न केला तर त्यांना प्रचंड रागसुद्धा येत असतो. अशी मुलं जितकी शांत अगदी तितकीच रागटसुद्धा असतात. नंबर 2, सोमवार. ज्या व्यक्तीचा जन्म सोमवारी होतो तर त्या व्यक्ती अत्यंत गोडबोले असतात, सतत हसमुख असतात आणि नेहमी खुश असतात. कधीही तुम्हाला नाराज दिसणार नाही, पण त्यांचा स्वभाव चंचल असतो आणि त्यामुळे त्यांचे निर्णय सतत बदलत राहतात. त्यांची स्मरणशक्तीसुद्धा खूप चांगली असते, मात्र योग्य तो निर्णय त्यांना घेता येत नाही. आणि या दिवशी जन्मलेले मुलं हे त्यांच्या आईवरती अतिशय जास्त प्रेम करतात. नंबर 3, मंगळवार. ज्यांचा जन्म मंगळवारी होतो त्यांच्यावर श्री हनुमानांची कृपा असते आणि हे स्वभावाने खूप चांगलेसुद्धा असतात, मात्र हे खूप हट्टी असतात. एखादी गोष्ट त्यांना आवडली की ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी ते काहीही करू शकतात. तसेच या दिवशी जन्माला आलेली मुलं जी असतात ते खूप इनामदार असतात आणि म्हणूनच हे लोक दुसऱ्यांना निस्वार्थ मदत करत असतात.
या लोकांना आरामाचे जीवन जगणे खूप पसंत असते. कोणत्याही चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचा विचार देखील हे मुलं करत नाही. दुसऱ्यांवरती सातत्याने इनामदारीच बाळगतात. नंबर 3, बुधवार. ज्यांचा जन्म बुधवारी होतो ते लोक शक्यतो धार्मिक कार्य करणारे असतात. त्यांची बुद्धी अत्यंत तेजस्वी असते. ते नशीबवानसुद्धा असतात, भाग्यवानसुद्धा असतात. हे लोक आपल्या चाहत्यांसाठी खूप काळजी घेतात आणि हे लोक देवधर्माची कामं जी आहेत ती जास्त करतात. देवावरती हे लोक जास्त विश्वास ठेवतात. नंबर 5, गुरुवार. ज्यांचा जन्म गुरुवारी होतो त्यांचे एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्यावर कठीण परिस्थिती आली तरी ते सुद्धा त्यावर मात कशी करायची हे त्यांना चांगलंच जमते. तसेच दुसऱ्यांवरती आपली छाप कशी सोडायची हे सुद्धा त्यांना चांगलंच जमतं. अशी लोकं ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी यशस्वी होत असतात. त्याचबरोबर त्यांच्या वागण्यातून समोरचा व्यक्ती जे असतात ते आपोआप यांच्यावरती इम्प्रेससुद्धा होत असतात. नंबर 6, शुक्रवार. ज्यांचा जन्म शुक्रवारी होतो ते अत्यंत बुद्धिमान असतात. तुम्ही त्यांना काहीही पीडा त्रास द्या पण त्या व्यक्ती सहन करतात. कारण शुक्रवारी जन्मलेले व्यक्ती जे असतात ते भावूक असतात. भावनेला त्यांच्या जीवनात खूप मोठे स्थान दिलं जातं. त्यांची चेष्टा मस्करी करा, ते त्याला कधीच सिरियस घेणार नाही. ही लोकं विचाराने खूप स्थिर असतात, म्हणून त्यांच्या मनात काय चालले आहेत हे समोरच्या व्यक्तीला कधीही कळत नाही. नंबर 7, शनिवार. ज्यांचा जन्म शनिवारी होतो त्यांच्यावर शनिदेवाची कृपा असते. त्यांच्यावर शनी ग्रहाचा प्रचंड प्रभावसुद्धा आढळतो. असे व्यक्ती अगदी मनमौजेप्रमाणे जगतात. एखाद्याला त्यांनी वचन जर दिलं तर ते वचन ते कधीच तोडत नाही. दुसऱ्यांची मनं जिंकून घेणारी असतात आणि सतत हसमुखसुद्धा राहतात आणि एक प्रकारचे चैतन्य त्यांच्या मनामध्ये सुद्धा असते. जिथे जातात तिथल्याच लोकांचे ते होऊन जातात, म्हणून लोक त्यांच्यावरती खूप जास्त प्रेम करतात. तर पहा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला nashibwanmule कोणत्या दिवशी जन्माला येतात हे तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.